करावे. तसेच एक साहेबांना एक विनंती आहे की कल्याण आंबोली इथे एक आपल्या भागातील बऱ्याच लोकांचे नवीन रस्ता बनणार आहे. त्या रस्त्यामध्ये आपल्या भागातील लोकांची घरं तो तोडली जाणार आहेत. तर त्यासाठी साहेबांनी एक संबंधित अधिकाऱ्यांशी एक बैठक लावून त्या लोकांना पर्यायी जागा देण्याबद्दल एक मिटिंग घेऊन सकारात्मक निर्णय घ्यावा, ही एक मी विनंती करतो.
व कराड तालुक्यातील शेकडो परिवार अटाळी आंबवली येथे वास्तव्यास आहेत. दोन हजार अठरा सालापासून या विभागामध्ये रिंग रोडचे सर्वेक्षण झाले आणि येथील कुटुंबाच्या मनात भीती निर्माण झाली. पै पै जमा करून घेतलेली खोली रिंग रोडमध्ये तुटणार या भीतीने येथील कुटुंब अस्वस्थ झाली होती. या रिंग रोडचा विषय युवा नेते चंद्रकांत चाळके यांच्या माध्यमातून पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या कानावर घालण्यात आला आणि पालकमंत्र्यांनी या विषयाचे गांभीर्य ओळखून जातीने लक्ष घालून सहाशे बासष्ट घरांचे पुनर्वसन करून त्यांना नवीन घरे द्यावी यासाठी पाठपुरावा केला. अखेर एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने परिपत्रक काढून बाधित कुटुंबांना नवीन घरे देण्यात येणार आहेत अशी माहिती दिली. दिनांक आठ फेब्रुवारी रोजी आचार्य अत्रे रंगमंदिर येथे सोडत पद्धतीने ही घरे मिळणार आहेत. दरम्यान या सर्व प्रक्रियेत युवा नेते चंद्रकांत चाळके यांचा मोलाचा वाटा आहे. त्यामुळे येथील रहिवाशांनी पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्यासह युवा नेते चंद्रकांत चाळके यांचे आभार मानले आहेत. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप मानेसह प्रतिनिधी शंकर माने, आंबिवली.